प्रेक्षक हो, नमस्कार. मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, अपक्ष असा तिरंगी सामना पाहायला मिळाला. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी ही लढत जरी तालुक्यामध्ये चर्चेली जात असली तरी अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे, भाजपा नेते आशाताई बुचके या लढतीकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी तीन हजार तीनशे तीस कोटी रुपयाचा निधी आणल्यामुळे तालुक्यामधली जनता मला पुन्हा आमदार करेल असा आत्मविश्वास त्यांचा होता. अर्थात हा फाजील आत्मविश्वास त्यांना नडला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अतुल बेनके यांनी अतिशय नियोजनबद्ध काम केल्यामुळे शरद सोनवणे यांना ते घरी घालू शकले. या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी असा सामना होत असताना राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच लढत झाली. शरद पवार, अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगल्यामुळे मतांची विभागणी झाली. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे काँग्रेस पक्षाचे युवा कार्यकर्ते. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ते शरद पवारांच्या पक्षामध्ये सहभागी झाले. उशिरा त्यांची उमेदवारी जाहीर झाली. पवार साहेबांची ताकद, उद्धव ठाकरे यांची ताकद, ह्या दोन्ही नेत्यांच्या प्रबळ ताकदीमुळे आपला विजय सहज होईल असा शेरकरांचा कयास होता. गेल्या पाच वर्षामध्ये सत्यशील शेरकर यांचा तालुक्यातील जनतेशी तसा संपर्क कमी. विघ्नहर कारखाना त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जरी चालवला असला तरी जनतेशी, मतदारांशी संपर्क ठेवायला हवा आणि संपर्क ठेवल्यावर त्याचा फायदा होतो हे ह्या निवडणुकीमधून दिसून आलेलं आहे. सत्यशील शेरकर यांना निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची मतं पडलेली आहेत. विद्यमान आमदार शरददादा सोनवणे या निवडणुकीमध्ये अपक्ष लढले. त्यांच्यावर अनेक आघात झाले, अनेक आरोप झाले. या सगळ्या आरोपांचा सामना त्यांनी अतिशय धूर्तपणे केला. त्यांचे कार्यकर्ते अतिशय निष्ठावंत होते. कुठलाही बाका प्रसंग असू द्या, कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी ठाम राहिले. निवडणूक लागल्यानंतर त्यांनी पायातल्या चपला काढल्या. मतदारसंघामध्ये फिरत असताना त्यांच्या पायांना जखमाही झाल्या, त्यांच्यावर काही कमरेखालचे वार झाले, परंतु शरद सोनवणे डगमगले नाही. शरद सोनवणे यांचा मतदारसंघातील प्रत्येक वाडी वस्तीवरील सर्वसामान्य माणसाशी संपर्क गेल्या पाच वर्षामध्ये राहिला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शरद सोनवणे हरल्यानंतर पहिल्या दिवसापासून ते निवडणुकीच्या कामाला लागले होते.
दशक्रिया, अंत्यविधी, पूजा अर्चा, जागरण पूजा या सगळ्या कार्यक्रमाला ते हजर राहत. जनतेच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी झाल्यामुळे प्रत्येकाला शरददादा सोनवणे आपलेसे वाटत होते. शरद सोनवणे यांना कोंडीत पकडण्यासाठी पुरेपूर प्रयत्न झाले, परंतु प्रयत्न झाले तसं प्लॅनिंग पण झालं, परंतु मतदारांनी शरद सोनवणे यांनाच सहा हजार सहाशे चौसष्ट मतांनी जुन्नर तालुक्याचं आमदार केलं. अतुल बेनके यांनी गेल्या पाच वर्षामध्ये निधी जरी खूप आणला असला तरी पराभवाची कारणं वेगवेगळी आहेत. सुरुवातीला दोन अपक्ष शरद सोनवणे या नावाचे उमेदवार उभे केले, ते कोणी आणले, कसे आणले, काय झालं, त्यांना सूचक अनुमोदक कोण, याची सगळी चर्चा पण झाली. त्याचबरोबर शरद सोनवणे यांच्या संदर्भात जो एक अश्लील व्हिडिओ व्हायरल झाला, त्या व्हिडिओचा करता करविता कोण हे जरी कोणालाही माहीत नसलं तरी संशयाची सुई कोणाच्या पाठीशी फिरत होती हे सगळ्यांना माहीत आहे. वास्तविक हा विषय सुद्धा योग्य पद्धतीनं हाताळता आला असता, परंतु खरं कुठं बिघडलं, काय घडलं हे आपल्याला माहीत नाही. पण एक निश्चित आहे, अतुल बेनके होतकरू आहे, उच्च शिक्षित आहे, निधी चांगला त्यांनी आणलेला आहे, परंतु नियोजनाचा अभाव असल्यामुळे आणि दोन्ही दगडांवर हात ठेवल्यामुळे, म्हणजे आपले काही कार्यकर्ते शरद पवारांकडे पाठवले, पवार साहेबांच्या पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, काही दिवस सुरुवातीला ते तटस्थ राहिले, अजित पवारांकडे निधी पण आणला, मतदारांचा विश्वास काही प्रमाणात त्यांच्यावर डळमळीत झाला, नेत्यांच्या मनात सुद्धा त्यांच्याबद्दल संभ्रम निर्माण झाला. अतुल बेनके जर निवडून आले तर आपल्यासोबत राहतील की पवार साहेबांसोबत राहतील हे सुद्धा महायुतीच्या नेत्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होत होते. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ह्या योजनेचा फायदा अतुल बेनके यांना होईल असे वाटले होते, काही प्रमाणात फायदा झाला, परंतु त्याचं रूपांतर फारसं मतात झालं असं वाटत नाही. असो, आता विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली, अतुल बेनके तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, आशाताई बुचके दहा हजार मतांचा टप्पा देखील पार करू शकल्या नाही. शरददादा सोनवणे अपक्ष उमेदवार असताना देखील चांगल्या प्रकारे मार्केटिंग केल्यामुळे ते पुन्हा जुन्नरचे आमदार झालेले आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पुढ्यात आहेत. प्रत्येक पक्ष ह्या निवडणुकीकडे लक्ष ठेवून आहे. जे महायुती आहे, महाविकास आघाडी आहे, अर्थात ह्या महायुती महाविकास आघाडी असली तरी जुन्नर तालुक्यामध्ये वेगळं चित्र पाहायला मिळतंय. आशाताई बुचके महायुतीमध्ये आहेत, परंतु वाटत नाही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ते आणि अतुल बेनके एकत्र राहतील.
सध्याची परिस्थिती पाहता जुन्नर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस चांगली प्रबळ आहे, ताकद चांगली आहे. अतुल बेनके यांचा पराभव झाला असला तरी त्यांची पक्षावर मजबूत पकड आहे. त्याचबरोबर सत्यशील शेरकर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नौखे असले तरी पवार साहेबांचे काही जुने कार्यकर्ते, शेरकरांची काँग्रेसमधली ताकद याचा फायदा त्यांना होऊ शकतो. एक मात्र कळालं नाही, सत्यशील शेरकर हे जरी महाविकास आघाडीचे उमेदवार असले, शरदचंद्र पवार यांच्या तुतारीचे ते उमेदवार असले तरी त्यांचा प्रवेश कधी झाला, प्रवेशाचा कधी फोटो पाहायला मिळाला नाही, त्यांच्यासोबत कुणी कुणी प्रवेश केला हे सुद्धा आजपर्यंत कोणालाही समजलेलं नाही. आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कशा प्रकारच्या सोंगट्या कोण टाकतंय हे भविष्य काळामध्ये समजेल. सत्यशील शेरकर हे शरद पवारांच्या पक्षात गेल्यामुळे पवार साहेबांच्या पक्षाला तालुक्यामध्ये चांगली तरतरी निश्चित आलेली आहे. बारा तारखेला शरद पवारांचा वाढदिवस झाला. हा वाढदिवस खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यामध्ये जोरदारपणे होणे अपेक्षित होते, परंतु तसं काही पाहायला मिळालंच नाही. शरद पवारांच्या पक्षाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये जुन्नरला एक छोटंसं आंदोलन केलं, परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कुठला कार्यक्रम केला हे मात्र ऐकिवात नाही. विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झाल्यामुळं सत्यशील शेरकर अपसेट आहेत का, ते पुन्हा काँग्रेसमध्ये जाण्याच्या विचारात आहेत का, ह्याबाबतचं काहीही कोडं उलगडत नाही. जिल्हा परिषद, पंचायत समिती, जुन्नर नगर परिषद ह्या निवडणुका पुढे असल्यामुळे अतुल बेनके यांच्या पक्षाने म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसने एक बैठक घेतली, डावपेच आखायला सुरुवात केली. भाजपनेही जुन्नरला एक बैठक केली, त्यांच्याही प्लॅनिंगला सुरुवात झालेली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा जुन्नरला एक मेळावा झाल्याचं कळतं, परंतु बाहेर काही निष्पन्न झालं म्हणजे त्या मेळाव्यात काय निष्पन्न झालं हे बाहेर काही माध्यमांना समजू शकलेलं नाही. सत्यशील शेरकर यांची भविष्यकाळातली भूमिका नेमकी काय असणार आहे, ते शरद पवार यांच्या पक्षातच राहतील की पुन्हा काँग्रेसमध्ये जातील हे भविष्यकाळामध्ये नक्की समजेल. जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची देखील ताकद चांगली आहे. शरददादा सोनवणे अपक्ष म्हणून तालुक्याचे आमदार झालेत. ते अपक्ष जरी असले तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत ते जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांनी महायुती सरकारला पाठिंबा देखील दिलेला आहे. मागच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि जुन्नर नगर परिषद निवडणुकीमध्ये शरददादा आमदार असताना सबसेल फेल ठरले होते. नगर परिषदेमध्ये अवघ्या तीन जागांवर त्यांना यश आलं होतं. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत ते खाते उघडू शकले नव्हते. शरद सोनवणे यांनी पिंपळवंडी गटामध्ये त्यांच्या भावाला जिल्हा परिषद निवडणुकीला उभं केलं होतं, तिथेही त्यांचा पराभव झाला होता.
मागच्या पाच दहा वर्षाचा शरददादा सोनवणे यांच्या पाठीशी अनुभव असल्यामुळे ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ते डावपेच आखू शकतात. अर्थात डावपेच कसे आखले तरी सगळी तालुक्यातली जनता त्यांना आमदार करते, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना फारसं यश मिळवून देत नाही, हे ते आमदार असतानाच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके या होणाऱ्या निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महायुती म्हणून लढवतात की एकला चलो रे अशा पद्धतीने लढवतात हे भविष्यकाळामध्ये स्पष्ट होईल. त्याचबरोबर महाविकास आघाडी ह्या निवडणुकीमध्ये एकत्रित सामोरे जात आहेत का स्वतंत्रपणे लढतायत हे सुद्धा भविष्य काळामध्ये निश्चित कळेल. एक मात्र निश्चित आहे, जुन्नर तालुक्यामध्ये महायुती महाविकास आघाडी अशी निवडणूक झाल्याचं पाहायला मिळेल एकत्र की प्रत्येकजण वेगवेगळा लढेल हे येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सुरुवातीला तीन चार महिन्यामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्यशील शेरकर यांना अपयश आलेलं आहे. शेरकर यांनी विघ्नहर कारखाना अतिशय चांगला चालवलेला आहे. बाजूचा जो भीमाशंकर कारखाना आहे त्याच्या इतकाच प्रतिटन बत्तीसशे रुपये बाजारभाव दिलेला आहे. शेरकरांच्या विघ्नहरच्या कारभारावर ऊस उत्पादक शेतकरी समाधानी आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतुल बेनके यांना अपयश आल्यामुळे विघ्नहरची निवडणूक लढवण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मागच्या आठ पंधरा दिवसापूर्वी त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसमध्ये शेतकऱ्यांचा मेळावा देखील घेतल्याचं समजतंय. त्यामध्ये विघ्नहरची निवडणूक आपण लढवणार आणि ती जिंकणार, शेतकरी हितासाठी या निवडणुकीला आपण सामोरं जाणार, शेतकऱ्याचे मोठे नुकसान होतंय, ऊस उत्पादक शेतकऱ्याला फायदा करून देण्यासाठी आपण एक निवडणूक लढवणार असं ते म्हणतायत. अर्थात योग्य प्रकारे नियोजन झालं नाही तर ऊस उत्पादक सभासदांचा कल शेरकर यांच्या बाजूने आहे. भविष्यकाळात ते कशा प्रकारचं नियोजन करतायत हे आगामी काळामध्ये कळेलच, परंतु तुर्ता तुर्त जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये महायुती, महाविकास आघाडी आणि शरददादा सोनवणे यांचा अपक्ष कशा प्रकारे नियोजन करतोय आणि मतदारांना कसे सामोरे जातात हे येणारा काळ ठरवेल. हे येणारा काळ जरी ठरवणार असला तरी उमेदवारी कोणाला मिळते, स्थानिक समस्या काय काय आहेत, कार्यकर्त्यांचा त्या उमेदवाराला कशा प्रकारे पाठिंबा मिळतोय हे त्या निवडणुकीमध्ये निकालानंतर स्पष्ट होईल. सध्या सगळ्यांचं लक्ष लागले विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या भूमिकेकडे. त्याचं कारणही तसंच आहे. विधानसभा निवडणुकीच्या नंतर त्यांच्या पक्षामध्ये म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते फारसे रमताना दिसत नाही.
पहा, आपण हे वाक्य अतिशय जपून जबाबदारीनं वापरतोय. शरद पवारांचा बारा डिसेंबरला वाढदिवस झाला. हा वाढदिवस सत्यशील शेरकर पवारांच्या पक्षात आल्यानंतरचा पहिला वाढदिवस होता. ते धूमधडाक्यामध्ये तो वाढदिवस करू शकत होते, परंतु त्यांनी कुठलाही कार्यक्रम घेतला नाही अशी आपली माहिती आहे. कार्यक्रम घेतला असता तर तो लोकांना कळाला असता. त्यामुळे सत्यशील शेरकर पुन्हा काँग्रेसमध्ये येणार का अशी पण चर्चा होत आहे. पाहूया भविष्य काळामध्ये नेमकं काय होत आहे. प्रेक्षक हो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद ह्या निवडणुका पुढ्यात असल्यामुळे तालुक्यातलं भविष्य काळातलं राजकीय चित्र कसे असेल हे तुमच्यापर्यंत आपला पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. आम्ही मांडलेले मुद्दे काय बरोबर, काय चूक, तुमच्या काय सूचना आहे, मुद्दे मांडताना काही चुकतंय का, कोणाला झुकतं माप दिलं जातंय का किंवा कोणावर अन्याय होतोय का, याबाबतच्या तुमच्या कमेंट स्पष्टपणे मांडा. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.